मी विनायक परब आणि आपण पाहताय लोकसत्ता गोष्ट मुंबईची पर्व दुसरे सध्या गणेशोत्सव सुरू आहे धुम धडाक्यामध्ये आणि या निमित्ताने आपण गोष्ट मुंबईचीच्या दोन भागांमध्ये दोन महत्वाच्या गोष्टी समजून घेतल्या त्या थेट गणपतीशी संबंधित आहेत पहिला आपण इतिहास समजून घेतला तो सिद्धिविनायक मंदिराचा आणि त्यानंतर आपण गेलो ते थेट बोरिवलीला स्वयंभू गणेश मंदिरामध्ये आणि या स्वयंभू गणेश मंदिरातील गणेश शिळेचा संबंध हा कांधेरीच्या लेणींशी कसा आहे हे आपण तिथे समजून घेतलं तर मित्र हो आपण पाहत आहे की माझ्या मागच्या बाजूला देखील गणेश मंदिर आहे आणि मी आज आता इथे आलोय ते आहे शिवाजी पार्क मधलं उद्यान गणेश मंदिर शिवाजी पार्क मधलं उद्यान गणेश मंदिर हे अनेकविध गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे शिवाजी पार्क असं म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतात त्या म्हणजे भल्या मोठ्या झालेल्या राजकीय सभा आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिवाजी पार्क ओळखली जाते म्हणजे भारतीय क्रिकेटची पंढरी म्हणून अनेक नामवंत या ठिकाणी येतात आणि त्यांच्याशी देखील हे उद्यान गणेश मंदिर हे जोडलेलं आहे भारतीय क्रिकेटचं दैवत आपण ज्याला म्हणतो त्या सचिन तेंडुलकरचा या गणेश मंदिराशी थेट वेगळा भावनिक संबंध आहे या सर्व गोष्टी आज आपण या आजच्या गोष्ट मुंबईच्या भागामध्ये समजून घेणार आहोत उद्यान गणेश मंदिराची गोष्ट सुरू होते ती एकोणीसशे सहासष्ट साली अगदी असाच म्हणजे आता जो गणेशोत्सव सुरू आहे असाच गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा झाला आणि त्यानंतरच्या दुसऱ्याच दिवशी एक सदग्रहस्त इकडचे अगदी वाहिम आणि दादर चौपाटीवर गेले होते पाण्यात पाय पुरवले आणि त्यावेळेला त्यांना असं लक्षात आलं की आपल्या पायाला काहीतरी लागतंय त्यांनी सहज खाली वाकून हाताला काय लागतंय म्हणून पाहिलं तर त्यावेळेला त्यांना असं लक्षात आलं की एक दगडी गणेशाची मूर्ती त्यांच्या पायावर येत होती त्यांना असं वाटलं की कुणीतरी त्याचं विसर्जन केलेलं असावं आणि म्हणून त्यांनी ती मूर्ती घेतली आणि पुन्हा एकदा समुद्रात नेऊन तिचं विसर्जन केलं थोड्या वेळाने त्यांना असं लक्षात आलं की ती मूर्ती वाहत वाहत पुन्हा एकदा त्यांच्या पायाजवळ आली होती असं साधारण तीन वेळा झालं तीन वेळा झाल्यानंतर मात्र त्या सदग्रस्तांना असं वाटलं की हा काहीतरी एक वेगळा दैवी संकेत आहे आणि म्हणून त्यांनी ती मूर्ती घेतली आणि ते ती मूर्ती घेऊन आपल्या घरी गेले की त्यांच्या भावाकडे त्यांनी ती मूर्ती दिली आणि भावाने व्यवस्थित मूर्ती निरखून पाहिली आणि त्याला असं लक्षात आलं की हा गणपती हा उजव्या सोंडेचा गणपती आहे उजव्या सोंडेचा गणपती हा खूप वेगळा मानला जातो आणि उजव्या सोंडेच्या गणपतीबद्दल खूप वेगवेगळ्या गोष्टी विधी पार पाडावे लागतात त्यांनी भावाला सांगितलं की ही उजव्या सोंडेची गणपतीची मूर्ती आहे आणि आपल्याला ही घरी याचं पूजन करता येणार नाही ते दोघंही निघाले आणि याच ठिकाणी म्हणजे आज आपल्याला गणपती ज्या ठिकाणी विराजमान झालेला दिसतोय त्याच ठिकाणी एक पुरातन वटवृक्ष होता या वटवृक्षाच्या खाली आणून त्यांनी गणपतीची मूर्ती ठेवली गणपतीची मूर्ती ठेवली एक दोन दिवस असेच निघून गेले आणि वसंतराव कोल्हापुरे नावाचे जे सदग्रस्त होते जे शिवाजी पार्कला सकाळच्या वेळेला फेरीसाठी म्हणून नेहमी यायचे त्यांना ही मूर्ती नजरेस पडली त्यांना भावली त्यांनी काय केलं तर आपल्या सोबत आलेले जे अनेक प्रभात फेरीसाठी आलेली जी सगळी अनेक मंडळी होती त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि मग सगळ्यांना असं वाटलं की गणराय समजा जर का आपल्याकडे इथे आलेले असतील तर आपण त्यांच्या पूजा अर्चेची सोय जी आहे ही देखील करायला हवी काय झालं तर याच मंडळींमध्ये विष्णू प्रभू आणि विद्याताई प्रभू असं एक दाम्पत्य होतं या दाम्पत्याने या पूजेसाठी गणरायाच्या पूजेसाठीची जी जबाबदारी आहे ही जबाबदारी स्वतःच्या शिरावर घेतली आणि त्यानंतरची अनेक वर्ष प्रभूंच्या घरनं गणपतीच्या अभिषेकासाठीचं पाणी असो अथवा चंदन असो गंध असो फुलं असोत हे सगळं प्रभूंच्या घरनं इथे यायला लागलं असेच दिवस अनेक जात होते पण गणपती जो आहे तो ऊन आणि पावसामध्ये होता झालं असं की त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त सदाशिवराव तिनईकर होते आणि ते काही एका कामानिमित्ताने शिवाजी पार्कमध्ये आले होते ज्यावेळेला ते दृष्टीस पडले त्यावेळेला शिवाजी पार्क वासियांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की गणपतीच्या डोक्यावर एक छप्पर असायला हवं तिनईकरांनाही ते पटलं आणि त्यानंतर गणरायाच्या डोक्यावर एक घुमट तातडीने तिथे अस्तित्वात आला आणि गणपतीला स्वतःच्या हक्काचं असं पहिलं मंदिर मिळालं साधारणपणे एकोणीसशे सत्तर पर्यंत म्हणजे सहासष्ट ते सत्तर हा प्रवास आजूबाजूची शिवाजी पार्क मधली शिवाजी पार्कवासीय जी मंडळी आहेत यांच्या मदतीने आणि त्यांच्या मदतीच्या बळावर झाला पण एकोणीसशे सत्तर साली असं लक्षात आलं की इथे एखादी काहीतरी एक संस्था उभी राहणं आवश्यक आहे आणि म्हणून या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन एकोणीसशे सत्तर साली ट्रस्टची स्थापना केली आणि त्यानंतरचा सगळा जो प्रवास आहे तो या ट्रस्टच्या मदतीने आणि ट्रस्टच्या सहकार्याने झाला आज आपण आता इथे खूप मोठं मंदिर पाहतोय जे पूर्णपणे संगमरवरामध्ये केलेलं आहे खास त्याची एक वेगळी रचना देखील आहे आणि वेगळ्या पद्धतीने केलेली उभारणी देखील या मंदिराची आहे या सर्व गोष्टी आपण समजून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत उद्यान गणेश मंदिर ट्रस्टचे कार्यवाह डॉक्टर अरुण भुरे तर आता आपण त्यांच्याकडनं पुढची सर्व माहिती समजून घेऊयात डॉक्टर साहेब खूप खूप आपलं स्वागत गोष्ट मुंबईची या भागामध्ये आज आपण उद्यान गणेश मंदिराबद्दल बोलतोय तर एकोणीसशे सत्तर नंतरचा जो ट्रस्टचा प्रवास आहे एकूण किंवा मंदिराच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत याबद्दल आपण आम्हाला अधिक माहिती द्यावी आपण पूर्वी आता सांगितलं की सासष्ट साली मंदिराची मूर्ती मिळाली नंतर सत्तर झाली ट्रस्ट स्थापन झाला आणि नंतर इथल्या लोकांनी दानशूर व्यक्तींनी हळूहळू पैसे एकत्र करत मंदिर उभं केलं सगळ्यात पहिल्यांदा स्टेनलेस स्टीलच्या जाळीने मंदिर होतं त्याच्यावरती एसबेस्टॉरची शीट होती त्याच्यानंतर पुन्हा मग मार्बलचं मंदिर बांधलं गेलं पण त्याला काही बीब्सला तडे गेले त्याच्यानंतर मग दोन हजार दहा साली आम्ही उदरबांधणीकरता मंदिर काढलं आणि आज जी तुम्ही मंदिर बघताय हे दोन हजार बारा साली पूर्ण झालं या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे सगळं मार्बलचं आहे ह्याच्यामध्ये कुठेही वीट किंवा रेती किंवा स्टील किंवा लोखंड ह्याचा कुठेही वापर नाही आहे हे दगड मार्बलचे दगड आमच्या विश्वस्त मंडळांपैकी लोकांनी राजस्थानला जाऊन स्वतः सिलेक्ट करून आणले आणि मग राजस्थानी लोकांनी स्वतः ते उभं केले पण हे डोक्यात कसं आलं की लो, लोखंड स्टील नसलेलं लो, आमच्याकडे उभा राहायला हवं आमच्याकडे आर्किटेक्ट होते जैन दामणीवाला म्हणून ते त्यांचा देवळाच्या विषयी अभ्यास खूप होता तर त्यांनी सांगितलं की आपण मंदिर बांधू ना त्याला त्याच्यामध्ये कशाचाही उपयोग करायचा नाही आपण फक्त मार्बल एक संद मार्बल सगळे पिलर्स आहेत ते सगळे एक आहेत कुठे त्यामध्ये स्टील नाही लोखंड नाही रेती नाही काही नाही मंदिराच्या मार्फत आम्ही विविध उपक्रम राबवत असतो पहिला म्हणजे आमच्याकडे विविध समित्या आहेत पहिली धार्मिक आहे धार्मिक समितीमध्ये आम्ही दे देवाच्या दे नित्य नेमाने पूजा अर्चा होतात त्या सत्यनारायण सत्यविनायक लघुरुद्र अभिषेक ह्या पूजांचं आम्ही आयोजन करतो त्याच्यानंतर शैक्षणिक जो विभाग आहे त्याच्यामध्ये आम्ही दहावीमध्ये पहिले तीन नंबर जे येतात Hmm. वरळी पासून माहीमपर्यंत ज्या शाळा आहेत huh. इनरेस्पेक्टिव्ह ऑफ देअर मेडिसि मीडियम किंवा त्या कुठल्या आहेत गुजराती मीडियम आहेत का इंग्लिश आहेत का काय त्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही रोग पारितोषिक देऊन सन्मानपत्र देतो हा आम्ही एक मोठा कार्यक्रम करतो त्याच्यानंतर काही ज्या गरीब मुलं विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना शालेय गणेश गणेवेशाचा आम्ही वाटप करतो काही शाळांमध्ये आम्ही शालेय उपयोगी वस्तूंचाही वाटप करतो मला सांगायला आनंद होतो की नाशिकला पंतप्रधान मी एकदा आव्हान केलं होतं की शाळांमध्ये स्वच्छतागृह नाही आहेत ते तुम्ही बांधून द्यावीत तर नाशिकच्या एका मुलींच्या शाळेमध्ये आम्ही तीन स्वच्छतागृह बांधून दिली त्याला आता दर्ज दहा वर्ष होत आली आणि अजूनही ते लोक व्यवस्थित मेंटेन करतात त्याच्यानंतर मोखाडा ठाणा या भागामध्ये पाण्यात एवढं दुर्भिक्ष आहे तिथे खूप त्रास होतो लोकांना तर आमच्या विश्वस्त मंडळामध्ये असं चर्चेला गेलं की एक नळ पाणी योजना हो चालू करावी म्हणजे एखादा गावाचा सर्वे घेऊन आम्ही तिथे विहीर फणून त्याचं पाणी वरती टाकी बांधून त्याला पाणी देऊन लोकांच्या दारामध्ये आम्ही नळ पोचवून दिले आणि तिथल्याच लोकांना आम्ही त्याचं मेंटेनन्स करायला सांगितलं आम्ही आजपर्यंत चार गावांमध्ये या योजना राबवलेल्या आहेत आणि त्या अजूनही खूप चांगल्या प्रकारे चालतात त्याच्यानंतर आमच्याकडे वैद्यकीय सं समिती आहे आम्ही विविध प्रकारची शिबिरं भरवतो मुंबईत भरवतो मुंबईच्या बाहेर भरवतो आणि क्रीडा समिती आहे क्रीडा समिती आम्ही मुंबईमधली आमची एकमेव अशी समिती आहे की जी सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांसाठी कबड्डीच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी स्पर्धा भरवतो या पुढच्या मैदानात स्पर्धा होतात जवळजवळ चाळीस ते बेचाळीस संघ त्याच्यामध्ये भाग घेतात आणि ते खूप जोरात स्पर्धा होते शाळांच्या आमच्या विचारणा असते की तुमच्या स्पर्धा कधी होणार आहेत कधी होणार आहेत शिवाजी पार्क असं म्हटलं की राजकीय आखाडा असं एकदम लक्षात येतं कारण सगळ्या गाजलेल्या सभा या ज्या आहेत या शिवाजी पार्कवर आहेत त्याच्याशिवाय शिवाजी पार्क आपण क्रिकेटची पंढरी असं म्हणतो तर अनेक मंडळी इथे आली या इथल्या ग्राउंड मोठी झाली म्हणजे अगदी त्यामध्ये सचिन तेंडुलकर आहे विनोद कांबळी आहे तर ही जी मंडळी आहेत त्यांचं देखील या गणपतीशी काही एक वेगळं नातं आहे असं म्हणतात सचिनचं तर खूपच जवळचं नातं आहे सचिन केव्हाही विदेश दौऱ्यावर जाणार असेल तेव्हा अध्या दिवशी तो आम्हाला इन्फॉर्म करायचा आणि आम्हाला सांगायचा की मी उद्या पहाटे येणार आहे आमच्याकडे एक वॉचमन होता प्रदीप म्हणून तो इथेच राहायचा मग आम्ही त्याला सांगायचो साडेतीन चार वाजता सचिन यायचा मनोभावी पूजा अर्चना अशा पद्धतीने तो करायचा आणि मग तो विदेश दौऱ्यावर पहाटेच्या वेळेला पहाटे साडेतीन चारला आम्ही कधी त्याला दिवसा बघितलं नाही तो पहाटे आला जेव्हा चित्रपटाचं शूटिंग झालं त्यावेळेला पण तो साडेचार वाजता आला होता आणि साडेसहा पर्यंत तो शूटिंग मध्ये इकडे होता त्यावेळेला मंदिराच्या बाहेर पाण्याचा नळ होता आणि त्याच्यावरती सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळे पाणी प्यायला म्हणून यायचे की पूर्वीच्या काळी कसं खाण्यापिण्याची एवढ्या सुविधा नव्हत्या हे पाणी पिऊन परत ते प्रॅक्टिस करायला जायचे मला वाटतं की सचिननी जे पत्र लिहिलंय किंवा सचिनने गणपतीच्या संदर्भात व्यक्त केल्यात त्यामध्ये देखील या गोष्टीचा उल्लेख आहे आहे तर ते पत्र मी आता आपल्याला वाचून दाखवतोय की लोकांसाठी आम्ही एक नो no लॉस नो no प्रॉफिट बेसिस वरती धार्मिक यात्रा आयोजित करतो बर कारण त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला आमची मुलं मुली कोणी एवढं घेऊन जाऊ शकत नाही प्रत्येक वेळात तर आम्ही संजयर आमचा जो व्यवस्थापक आहे तो सगळी जबाबदारी घेऊन सगळा सर्वे करून त्याला घेऊन जातो आपण आमच्याकडे लोकसत्ता गोष्ट मुंबईची मध्ये उद्यान गणेशाच्या संदर्भातली माहिती दिलीत आपले मनपूर्वक आभार धन्यवाद उद्यान गणेशाच्या या भक्तगणांमध्ये अगदी पार सचिन तेंडुलकर अशोक पत्की पासून ते पद्मजा फिनानिया आणि अगदी अलीकडची युवा अभिनेत्री स्पृहा जोशी हिच्यापर्यंत अनेक सेलिब्रिटींचा समावेश होतो तर पाहूया आपण की स्पृहा जोशी या गणरायाबद्दल काय म्हणते नमस्कार मी स्पृहा जोशी लहानपणापासून माझ्या मनात शिवाजी पार्कच्या उद्यान गणेश मंदिराबद्दल हळदी अशी जागा आहे मला माझं लहानपण शिवाजी पार्क मध्ये गेलं आणि शिवाजी पार्कचा तो सगळा हिवागार मैदानाचा परिसर आणि त्याच्या मधली एक छोटीशी वाट चालत चालत स्वर्गीय विनायकराव ठाकरे यांच्या पुतळ्याकडून आम्ही असे मधून शिवाजी पार्कच्या चालत चालत उद्यान गणेश मंदिरात जायचो उद्यान गणेश मंदिरात आल्यानंतर शिवाजी पार्कचा जो आसपासचा सगळा गोंधळ कोलाहल कलकल असायची ती अचानक शांत व्हायची कारण हे अतिशय छोटस छानस आणि अत्यंत शांत असं मंदिर आहे तिथे कुठल्याही प्रकारचा बडेजाव नाही ला अगदी लहान असल्यापासून मला आठवतं तेव्हापासून म्हणजे अगदी नवीन गाडीची खरेदी असेल किंवा शाळेचा रिझल्ट लागल्यानंतर गणपतीच्या मंदिरात आई बरोबर बाबांबरोबर किंवा अगदी दिवाळीच्या पहिल्या दिवशी अभ्यंग स्नान करून झाल्यानंतर आजीच्या घरी फराळाला जायच्या आहे छान छान कपडे घालून आईबाबांबरोबर अं मंदिरात गणपतीचं दर्शन घ्यायला जायचं असेल माझ्या या सगळ्या आठवणी उद्यानगरेश मंदिराशी जोडल्या गेल्या मला खरंच असं वाटतं की तिथे जाऊन शिरसा एवम म्हटलं गणपतीच्या समोर हात जोडून उभे राहणं आणि अगदी तिथला प्रसाद म्हणजे दोन साखर फुटाळे आणि पळी तर आपल्या हातावर इथल्या पूजाकारांनी घेऊन की आपली सगळी जी संकट आहेत सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत असा एक लहानपणापासूनचा विश्वास मनात होता या सर्व सेलिब्रिटींबरोबरच या गणरायाशी आणखीन भारतातल्या आणखीन एका आगळ्या वेगळ्या जोडप्याचं खास नातं आहे आणि ते म्हणजे नारायण मूर्ती आणि सुधा मूर्ती सुधा मूर्तींनी मध्यंतरी याचाच उल्लेख थेट त्यांच्या एका भाषणामध्येही केला होता आणि लेखामध्येही आणि तो म्हणजे याच उद्यान गणेशाच्या साक्षीनं शिवाजी पार्कमध्ये इन्फोसिसचं नाव अंतिम करण्याच्या संदर्भातली चर्चा देखील याच गणरायाच्या साक्षीनं झाली तर उद्यान गणेश मंदिराबद्दल आपल्या भावना व्यक्त करताना भारतीय क्रिकेटचं दैवत सचिन तेंडुलकर म्हणतो शिवाजी पार्क मधील श्री उद्यान गणेश मंदिर याचे माझ्या जीवनात अतिशय महत्वाचे स्थान आहे माझ्या क्रिकेटच्या कारकिर्दीची सुरुवात याच शिवाजी पार्क मधून झाली त्यावेळी नेट प्रॅक्टिस व मॅचेसच्या दरम्यान श्री उद्यान गणेश मंदिरात मी जाऊ लागलो आणि मी गणेश भक्त झालो इथेच मी श्री गणेश स्तोत्र म्हणायला शिकलो माझ्या क्रिकेटचा श्री गणेशा मी इथेच याच शिवाजी पार्क मध्ये केला उन्हात प्रॅक्टिस करताना जेव्हा खूप तहान लागायची तेव्हा याच मंदिरात येऊन मी इथल्या नळाचं पाणी प्यायचो माझ्यासाठी ते तर तीर्थच होतं माझ्या आयुष्यातील पहिल्या वहिल्या शतकाच्या उंबरठ्यावर असताना मी माझ्या वडिलांबरोबर मंदिरात येऊन बाप्पाचे आशीर्वाद घेतले होते माझं पहिलं शतक पूर्ण झालं माझ्यासाठी हे शतक खासच होतं यानंतर माझी ही प्रथाच झाली कुठल्याही दौऱ्याआधी प्रथम मी इथेच येत असे पहाट उजाडण्यापूर्वीच मी येत असे तेव्हा येथील दैवी स्पंदनांनी एक विलक्षण शांतता आणि मनाला उभारी मिळत असे आणि आत्मविश्वासाने मी दौऱ्यावर निघत असे परतलो की बाप्पाकडे कृतज्ञता व्यक्त करायला पुन्हा येत असे अगदी दोन हजार अकराचा चा विश्वचषक जिंकलो त्यानंतर देखील जो माझ्या आयुष्यातला सर्वोच्च क्षण होता त्यानंतरही कृतज्ञता व्यक्त करायला मी आवर्जून आलो होतो आज मला जे लाभले आहे ही त्या बाप्पाचीच कृपा आहे असं मी मानतो असे हे माझे श्री उद्यान गणेश मंदिराशी एक भावपूर्ण नाते आहे ज्याचे उपकार मी कधीही विसरू शकत नाही सचिन रमेश तेंडुलकर तर मित्र हो उद्यान गणेश मंदिराची माहिती आपण समजून घेतली पण एक खूप महत्वाची गोष्ट जी आहे ती मी तुम्हाला आता जाता जाता सांगतोय आणि ती आहे या आपल्या गणरायाच्या संदर्भात मगाशी असा उल्लेख केला होता की ही गणरायाची जी मूळ मूर्ती सापडलेली होती ती दगडाची मूर्ती होती पण आता आपण प्रत्यक्ष पाहतोय हो ती मूर्ती मात्र आपल्याला चांदीची दिसते तर या चांदीच्या मूर्तीच्या आतमध्ये प्रत्यक्ष ती जी दगडाची मूर्ती आहे ही त्या मूर्तीच्या आतमध्येच आहे आणि ही मूळ मूर्ती चा त्याला चांदीचा आच्छादन हे आज आता आपल्याला पाहायला मिळते या मूर्तीचं आणखीन एक वेगळं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे आपण रिद्धी सिद्धी सहित गणपती असं म्हणतो तर रिद्धी सिद्धी सहित गणपती आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतो पण या मंदिराचं वेगळे पण असं आहे की रिद्धी आणि सिद्धी यांच्या मूर्ती आपण व्यवस्थित पाहिल्या तर त्यांच्या हाताच्या जवळ आपल्याला लक्ष आणि लाभ अशा आणखीन दोन छोट्या मूर्ती देखील पाहायला मिळत तर मित्र हो या गणेशोत्सवाच्या निमित्ताने यंदाच्या आपण समजून घेतल्या त्या तीन महत्वाच्या गोष्टी पहिली होती ती गोष्ट सिद्धिविनायकाची दुसरी होती ती बोरिवली पश्चिमेला वजीरानाखा इथे असलेल्या स्वयंभू गणेश मंदिराची आणि आज आपण आता गोष्ट समजून घेतली ती शिवाजी पार्क मधल्या उद्यान गणेश मंदिराची मुंबईच्या संदर्भातील अशा अनेक रंजक आणि अने प्रसंगी रोचक वाचणाऱ्या गोष्टींसाठी गोष्ट मुंबईचीचे यापूर्वीचे भाग अवश्य पहा फक्त एवढंच नाही तर लोकसत्ता युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमंडळींसोबत शेअर आणि लाईक देखील करा